नमस्कार मित्रांनो, आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी, भाजप बद्दल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा मोठा गौप्यस्फोट, राजकीय वर्तुळात एकच खळबळ. यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय बोललेत पाहूया.
काय परिस्थिती आहे? योग्य उपचार मिळत आहेत का रुग्णांना? डॉक्टरांची संख्या पुरेशी आहे? औषधांचा पुरवठा व्यवस्थित आहे का सर?
एक मिनिट, एक मिनिट, शांती राहा.
हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना मुंबईमध्ये ही संकल्पना मांडल्यानंतर दोनशे सव्वीस ठिकाणी अशा प्रकारचे दवाखाने सुरू केलेले आहेत आपण आणि यामध्ये उपचार मोफत आहेत, कॅशलेस आहे आणि पूर्ण पेपरलेस आहे. जवळपास दोनशे सव्वीस दवाखाने आता सुरू आहेत. बेचाळीस त्रेचाळीस लाख लोकांनी या दवाखान्यातून फायदा घेतलेला आहे. एकशे सत्तेचाळीस प्रकारच्या टेस्ट ज्या आहेत त्याही मोफत आहेत. आणि एकंदरीत आता मी स्वतः पाहणी केली, M B B S doctor आहेत, स्टाफ नर्सेस आहेत, वॉर्डबॉय आहेत आणि पेशंटला मी भेटलो, पेशंटला स्वतः, पण पेशंटच्या प्रतिक्रिया देखील आपण पाहिल्या की अगदी पूर्वी त्यांना के एमला लांब जायला लागायचं, आता घराजवळच त्यांना हे उपचार मिळत आहेत, मोफत औषधोपचार, इंजेक्शन, गोळ्या. आणि त्यांनी समाधान व्यक्त केलं की अतिशय म्हणजे त्यांच्या चेहऱ्यावरूनच दिसत होतं की या दवाखान्यांमधून त्यांना मिळणारी जी ट्रीटमेंट आहे, उपचार आहेत ते उत्तम दर्जाचे आहेत आणि स्टाफ, डॉक्टर, नर्सेस यांना देखील एक ठराविक मानधन दिल्यानंतर परफॉर्मन्स बेस पण पैसे मिळतात. त्यामुळे पेशंट वाढू नयेत, परंतु पेशंट वाढले तर त्यांना उपचार या ठिकाणी देणारे जे डॉक्टर आणि हे आहेत ते त्यांनाही समाधान वाटतं. आणि मग अशा प्रकारचं एक वेगळा जो एक संकल्पना आम्ही मांडली की घराजवळ दवाखाना असला पाहिजे. काही लोक हॉस्पिटलमध्ये जायला कंटाळा करतात, अंगावर आजार काढतात आणि त्यामुळे मग तो माणूस पुढं जाऊन पेशंट सिरियस होतो आणि मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतं, फेस करावं लागतं. त्यामुळे तात्काळ काही आजार आला की ताबडतोब इथे ट्रीटमेंट अशा प्रकारचं मुंबईमध्ये आपण सुरू केलं आहे. ठाण्यामध्ये आपण ऑलरेडी अगोदर सुरू केले बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना. आता राज्यभरामध्ये आपण सातशे ठिकाणी हे आपला दवाखाना आपण सुरू करतोय. मुंबई महापालिकेने अतिशय उत्तम काम या ठिकाणी केलं म्हणून मी आयुक्त चहल आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत सुधाकर शिंदे आणि इतर लोक यांना धन्यवाद दिले पाहिजे, कारण मी स्वतःही सरप्राईज व्हिजिट द्यायला आलेलो आहे. त्यामुळे इथे पाहिल्यानंतर खूप समाधान वाटलेलं आहे.
आणि नक्कीच याचा फायदा लाखो मुंबईकरांना होतोय. त्याचबरोबर आम्ही नवीन एक ड्राईव्ह घेतोय. अ, वो शुरू किया कि अपन चेकअप करने का उनको घर में? हाँ, आरोग्य आपल्या दारी म्हणजे घराघरात जाऊन आपले लोक एक ड्राईव्ह घेणार, त्यांना काही त्रास आहे, आजार आहे, त्याची माहिती घेणार. म्हणजे काही लोक कंटाळा करतात, ते डायरेक्ट आपल्या इथे उपचार घेतील. त्यामुळे आरोग्यावर फार मोठा एक चांगला परिणाम या ठिकाणी होईल. आणि त्याचबरोबर आम्ही मी सूचना दिलेल्या आहेत आयुक्तांना, झिरो प्रिस्क्रिप्शन एक एप्रिलपासून आपण सुरू करतोय. कुठल्याही हॉस्पिटलमध्ये तुम्हाला कागद मिळणार नाही औषधं घेऊन या म्हणून. त्यासाठी या बजेटमध्ये अर्थसंकल्पात पंधराशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. त्यामुळे आता मुंबईतल्या मुंबईकरांना कुठल्याही उपचारासाठी पैसे खर्च करावे लागणार नाहीत. पूर्ण कॅशलेस पेपरलेस सिस्टीम या ठिकाणी आम्ही सुरू केलेली आहे.
आपला दवाखाना के जरिए जिस तरह से मुंबईकरों को मदद करने की कोशिश की जा रही है और दवाइयों की उपलब्धता कैसी रही है?
आले होते तुमच्यावरती आरोप केलेले होते. आज तुम्ही लोकांना भेटल्यावरती काय आरोपाला उत्तर द्याल?
आरोपाला उत्तर मी देण्यापेक्षा इथं आलेले रुग्ण देतील, इथे आलेले पेशंट देतील. कारण पोटदुखी ज्यांना होते आहे, जे चांगलं काम सुरू आहे, राज्यामध्ये विकासाचं काम सुरू आहे, आरोग्याचं काम सुरू आहे, शिक्षणाचं सा- काम सुरू आहे, हे सगळं जे सुरू आहे त्यामुळे काही लोकांना पोटदुखी होते, त्यांनाही मोफत उपचार इकडे मिळणार आहे.
पाहणी
sir,
पंच्याण्णव टक्के तुम्ही म्हणताय काम पूर्ण झालंय, कधी उ- उद्घाटन होईल काय?
लवकरच त्याचं उद्घाटन होईल, तुम्हाला आम्ही लवकरच सांगतो.
अगली अगली
राजकीय विरोधकांना ज्यांना बघा उत्तर मी देत नाही, उपचार त्यांना घ्यायचे असतील तर मोफत ठेवलेले आहेत. त्यामुळे ज्यांची पोटदुखी आहे किंवा आणखी काही त्रास आहे तर तो पोटदुखीचाही त्रास इथं दूर होईल. काही लोकांना जमाल घोट्याची आवश्यकता असेल तर तोही तिथं दिला जाईल.
Sir sir sir
या आधी बारामतीमध्ये झालेला आहे. राजकीय विरोधकांना काय उत्तर द्याल?
बघा, राजकीय विरोधकांना मी उत्तर कामातून देतो, मी त्यांच्या आरोपांना आरोपाने उत्तर देत नाही. आता कालच नमो महारोजगार योजना झाली, अ, रोजगार मेळावा, इथं मंत्री आहेत मंगलप्रभात लोढाजी. नागपूर, लातूर, बारामती, ठाणे, कल्याण आणखी अनेक ठिकाणी होतात. लाखो लोकांना रोजगार देण्याचं काम आम्ही करतोय. सरकारी नोकऱ्या तर आम्ही दे देतो, ते ओपन केल्यात, परंतु या खाजगी संस्थांमध्ये देखील आम्ही नोकऱ्या देतोय. काल एक स्किल अकॅडमीचं उद्घाटन झालं ठाण्यामध्ये. बी व्ही जीनी काही रा देशांबरोबर टायअप केलेलं आहे.
तिथे ला पाच वर्षात दहा लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा त्यांचा संकल्प आहे आणि तिथं ट्रेनिंग पण देणार आणि नोकऱ्याही देणार. त्याचबरोबर दीपक केसरकर यांनी जर्मनीबरोबर चार लाख लोकांना नोकऱ्या देण्याचा करार केलेला आहे. त्यामुळे या राज्यातले तरुण, या तरुणांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, स्वयंरोजगार मिळाला पाहिजे, ही भूमिका आमची आहे. जसं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांनी युवा वर्गासाठी ज्या योजना सुरू केलेल्या आहेत, त्यांना स्वतःच्या पायावर उभं करण्यासाठी ज्या स्कीम सुरू केलेल्या आहेत गेल्या दहा वर्षामध्ये, ती प्रेरणा घेऊन आम्ही इथेही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आणि म्हणून आम्ही म्हणतो डबल इंजिन सरकार, डबल फायदा.
तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की शेअर करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.